नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा मी अन्वर शेठ यांच्या दावणीवरील हा जबरदस्त सौद्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, फुल छान सौदा झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
इकडचं नीट कर. असं मॉडेल भेटत नाही हो. हे बेल्याकडचे बैल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलेलं बरं असतं.
मी काय म्हणतो,
होय.
अवतार चालत्या पण बोली नाही रे. इथं गाडी वक्करला हाकून गेली, वक्करला बी उचलून देतील ते इथं.
या नोट बोलूच्या टायमाला देऊन टाकू, काही विषय नाही. आणि इकडं ए, दात दाव, दात दावून त्यांना
ते नाही का दुसरा?
आणि कर राहिले दोघं बैल. बैल गरीब लय बाई माणसाला सोडू द्या, तिची गॅरंटी देऊ. मार्केट बारा.
नाही, तुम्ही मी असल्यावर काय विषय,
नाही नाही, मग तेच म्हणतो, ग- गरीब लय आहे.
जोड मला न्यायची
बस मग काही विषय नाही पहलवान. हा, गरीब लय आहे. चालू यार, आता बघताय ते आपल्याच नावावर आले.
बघताय
कुठे चालले बैल?
खरंच गाव
खरं हा, मग खरंच गावाला चालले, आता आपल्याच गावात चालले असं समजून घ्या जवळच्या.
आपले बाबा आहे ते, आपले गावचे गावचे हा जवळचे भाऊ बंधे.
नातू माझा तो, पुतण्याचा पोरगा आहे तो माझा.
द्या नोट, चला.
हा. हा,
एक एक करता
आजची पोझिशनच्या हिशोबाने
नाही, क्वालिटी आहे ना, क्वालिटी पहा फक्त. आहे का कुठं गोम का बट्टा का भवरा आहे का कुठं काही?
आजची पोझिशन दादा ते सांगा. आपल्या आपल्या
पाय बी पहा त्यांचे वाटे सारखे पाय. बरं बोला ना दादा पहलवान.
तुम्ही असं नका सांगू,
बरं बोला,
किंमत लय होती.
तुम्ही बी नाव ठेवा,
एक एकाहत्तर म्हणजे काय झाली किंमत काय दादा?
तुम्ही बी नाव ठेवा ना.
पावणे दोन लाख रुपये. हा?
बापरे, तुला हात वाले बैल, तुला हात वाले बोला, सोड ते, तुला हात वाले ते.
घर जाता समजेल. पावणे दोन लाख रुपये चालूच गेला मग.
आई मग ये ना आता पुढे ये ना, ये ना पुढे. काय जाईल
एक लाख एकाहत्तर हजार सांगा तुम्ही.
आपल्या गावात समाधानचा भाऊ येतो माझा.
या हो पुढे या ना, इथं काही ये नाही, पुढे या बोला, सांगू द्या त्यांना बोला.
ए चारी बैल इकडे धरा. अशी
हा.
बरं माग घे.
बापरे.
सांग ऑमलेट
नाही, तुम्हीच सांगा.
बोलायला शब्दच ठेवले
नाही, हा
बरं मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकून घ्या.
अन्वर शेठ.
शेठ, मी काय म्हणतो ना, एक शब्द आहे असं सांगा ना तर व्यवहार
नाही, असं नका सांगू.
बरं बुवा मागा.
व्यवहार होईल असंच सांगा, नाही तर काय
पहिले चालणार ते.
कुठला आहेत त्या?
म्हणणं बोलणं बरं आहे.
पहिले आम्हीच लिहिलं होतं असं समजा तुम्ही.
बरं बोला, बोलून टाइमला जाऊ द्या, काही हरकत नाही.
बोला, कोणी गेल्या चला बोला.
बोला आमले शेठ, बोला.
तुम्ही नाव तर ठेवा.
तू नाव ठेव ना, त्यातले विचार पहिले सांग. विचार.
काय म्हणतो दादा, काय चालू आहे?
शेठ दाताला कसे? शेठ दाताला
सगळे करतात ते सगळे.
दाताला दोघं आण्या कोण राहिले,
आण्या काढून राहिले का?
आण्या कोण राहिले? गोरे सोड रे, ये ते गोरे बाहेर घे ना, गोरे बी बाहेर घे.
एकच नंबर आहे. यांची कशी वापर शेठ या दोघी जोड्यांची?
कोणती? त्याचे एक एकाहत्तर सांगितले, यांचे एक एकसष्ट सांगितले.
एक एक सर.
हा माल क्वालिटी आहे ना, क्वालिटीचे पैसे आहे, क्वालिटीचे.
एवढा भाव का बरं आहे शेठ जोड्यांचा? क्वालिटी क्वालिटीचे पैसे.
एक नंबर माल आहे ना, गरीब आहे ना.
एकच नंबर माल, गरीब आहे एकदम.
आणि बघा ना मागून पुढून आपरा या वस्तू आहे ना.
वस्तू आहे. क्वालि
सरळ नर बघ ना, आहे का कुठं गोम का बट्टा का भोवरा, काहीच नाही.
क्वालि क्वालिटी पाहून किंमत आहे,
क्वालिटी आहे ना.
माल पाहून किंमत आहे का हो शेठ? एकच नंबर वासरे.
चला तिकडे जाऊन इकडे जाऊन आणा जरा, तिकडे जाऊन हळूहळू वडा तिकडं. चला घे तिकडं, तुझ्या हातात घे पैलवान, तुझ्या हातात घे, तुझ्या हातात.
हा माल कुठला आहे शेठ? हा शेठ माल कुठला आहे हा?
हा माल कर्नाटकचा आहे. हा कर्नाटकचा माल आहे.
कर्नाटकचा माल आहे का?
आणा इकडं, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, पुढे हाकल. कोणीच टायमाला देऊन टाकू. हा नाही काही नाही, बोला ना, बोला ना तुम्ही, बोला ना, काही हरकत नाही. काय म्हणणं आहे ते जाऊ द्या, बाकीचं मला कोणी देत नाही. घ्यायचे तुम्हाला असा हात देऊ का मोकळं सांगू?
हा, कसं आहे सांगा, सांगा हातच झालं करा तसं
बोला ना, बोला
सांगितलं तुम्हाला.
बोला ना.
तुम्ही जर तुमचं असं आहे असं
नाही नाही हो, एवढा लांब नाही होतो. <laughs> पंच्याण्णवला लाखाला घ्यायला नाही ते. असं मागून नाही, असं ठेप्याने मागा. बरं काय म्हणणं आहे, मोकळं बोला ना, काय तिच्या
आता तुम्हाला सांगितलं ना ताई.
एक लाखाला मागताय ते.
एक लाख रुपयाला मागतात जोड.
हा त्यांना फायनल मी एक पंचावन्न सांगितले, आता एक एकाहत्तर सांगितले होते, एक पंचावन्न सांगितले.
एक लाख पंचावन्न हजार. एक एकाहत्तर सांग.
घे रे पुढे, घे रे बैल पुढे घे.
एक पंचावन्न, एक लाख पंचावन्न हजारला मा-
बोनीस टायमाला सोडू नका, बोनीस टायमाला कसं आहे, तुम्ही शिजवणार दुसरा घेणार, बोनीस टायमाला सोडू नका. नमस्कार नमस्कार. ती जोडीचा सौदा चालू आहे.
इथं मागताय काही?
हा इकडे घे.
बैल कुठे शिरपूरला चालले का?
एक लाख पंचावन्न हजार सांगताय शेठ.
मित्रांनो, ही जोडी मागतायत, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. कितीला मागताय?
एक लाखाला मागताय.
एका लाखाला मागताय.
हा, फायनल त्यांना एक लाख पंचावन्न हजार सांगितले.
आपण किती सांगितलं बाबा? बरोबर.
पाहू आता यांच्या थ्रू चालले, शिरपूरला चालले, शिरपूरला आलेले.
शिरपूरचे ते. हा हा
ए तिकडे गेले, ते तिकडे घे.
मित्रांनो, पाहू शकता आपण, जोडी मागताय.
बाबा पा क्वालिटी
क्वालिटी बा जोडीची, एक नंबर क्वालिटी खतरनाक. लय भारी भारी जोड आहे ना.
मागू द्या, कमी मागणाराच घेतो, कमी मागणाराच घेणार आहे, जो कमी मागतो तोच घेतो. बरं काय म्हणणं काय, जाऊ द्या बाकीचं, असं मोकळं बोला
एक लाख पाच हजार चालतो.
नाही, एवढं लांबून नका बोला. एक एक कानला ठेवता का? हा बोलवा त्यांना, इकडे बोला ना. एवढं काय बी आता तुम्ही एवढं बोला ना त्यांना, पटलं तर घ्या, तसं काही नाहीये का इतक्या रुपयाला चालता बा असं. एक लाख पाच हजाराला मागताय, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
एक लाख पाच हजारला.
घेतो, बरोबर आहे.
बरं एक एक्कावन्न नाही,
एक पाच आणि एक वीस ला खरेदी बिन जोडी कर्नाटकचा माल येतो. नग आहे नग बाजारात.
बरं काय म्हणणं आहे तुमचं? हा क्वालिटी पाव. ए बैल दोघं तुझ्या हातात घे रे, फक्त घे तुझ्या हातात, सरक बाजूला, बस जागेवर गोल फिरव बैल, जागेवर.
आमले यान कुठं? हो आमले.
बस बस, असू दे, असू दे, असू दे, फक्त सोडू नको. एक साईडला घे, घे सुद्धा रे. थांब रे, थांब रे, बस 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 बस. पहिलं पळायला हुशार पळता, पण तुम्ही धरत नाही. बस. हा बोला दादा, वातावरण लई थंड होतंय, बोवणीच्या टायमाला देऊन टाकू. काय अपेक्षा आहे बोलून टाका, गिऱ्हाईक आल्यावर वापस सोडत नाही मी. शिरपूर शिरपूरून आलेले यांचे नातेवाईक येते.
बरोबर बरोबर.
पाहू आता काय होतं. बरं एक एकावन्न.
हॅलो
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
बोला. नाही नाही, ते फक्त घट्ट्यात की नाही तेवढाच देणार.
काय म्हणणं काय?
एक दीड क्विंटल आहे तो घट्ट्यामध्ये.
बोला काहीतरी, बोला वरवी वरवी.
एक लाख कॅश एक पाच सांगितलं.
आज सोडा, आज सोडा, आज सोडा.
एक पाच
एक पाच तर ऐकले हो.
बरोबर
बरं घेता किती रुपयाला?
सांगितलं आम्ही तुम्हाला.
हा एक पंचेचाळीस ला नाही, एक एक्केचाळीस ला,
सांगितलं नाही. एक दहा घ्या, चला चला त्या विषय
बर एक चाळीस ला
नाही होणार.
एक दहा पर्यंत आले ते मागू द्या, कमी मागणारच घेतो.
एक लाख दहा पर्यंत.
फक्त मी काय म्हणतो, पूर्ण बैलांवर कॅमेरा मारा.
बरोबर. जोडी पहा मित्रांनो.
बैल पा पा जुडी बस उभी राहू दे, हलू नको, उभी राहू दे, उभी पूर्ण बैल दिसू दे,
एक लाख दहा हजार रुपयाला मागताय. एक लाख दहा हजारला मागितले मित्रांनो.
थांब रे, बस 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 बस, बैला शांत उभं राहू दे. बापरे बापरे, एक दहाला मागणी झालेली, फायनल एक लाख एक्केचाळीस हजार रुपये सांगितलेले. बस नाही का? ही तुमची नोट दादा, काही इच्छा नाही. हार्दिक शुभेच्छा दादा मागितल्याबद्दल. एक लाख दहा हजाराला मागितले हा शिरपूरवाल्यांनी.
एक लाख दहाला मागितले. हा,
फायनल मी त्यांना एक लाख चाळीस हजार सांगितले.
एक लाख चाळीस हजार त्यांना सांगितले.
हा ते म्हणतात ठीक आहे येतो फिरून, म्हटलं या फिरून या, कमी मागणारच घेतो, आपल्याला राग नाहीये.
या फिरून मग.
बरोबर आहे, खरी बात आहे.
हा एक लाख दहा हजारची मागणी झालेली आहे जोडीची. गरीब क्वालिटी एकच नंबर आहे.
साहेबा साहेबा दादा नमस्कार.
मागू राहिले वासर. नमस्कार दादा, हे दोन दोन दात वासर आहे दादा.
दोन दोन दात वासर आहे, मागणी झाली पंच्याहत्तर हजारला मागितले.
यांची आता मागणी झाली पंच्याहत्तरची. हा, हे काय सामने गिरे
पंच्याहत्तर हजारला मागताय.
मागू मागू राहिले, व्यवहार होणं होयासारखं त्यांचं.
आदात वासर आहे,
एक आता ते म्हणजे दोन दोन दात झाले समजून घ्या.
दोन दोन दोघंही दोन दोन दाती.
हो, मापा वासरांना दोन दोन दात म्हणजे मापणी भेटत दादा लवकर.
माप बघा मित्रांनो, बघा मित्रांनो दोन दोन दाते.
आता पाय एकदम सरळ आहे वासर, कुठंच बट्टा नाही,
पहा मित्रांनो, बट्टा नाही बावरा नाही, एकच नंबर,
कुठंच बट्टा नाही वासरांना, एकदम चालाक बच्चे.
एकदम चालाक आहे. किती पर्यंत मागताय यांना?
मागू राहिले पंच्याहत्तर ला मागू राहिले त्यांना.
पंच्याहत्तरला मागू राहिले, होऊन जाईल इकडे तिकडे. वासर पण एकच नंबर आहे.
फिरून आल्यावर नाही दादा वासर माझा नाव हो
दादा कुठले आहे तुम्ही?
बोडका लोणी बोडका.
लोणी बोडक्याचे. पंच्याहत्तर हजारला मागू राहिले.
पंच्याहत्तर हजारला वासर मागताय,
हा त्यांना फायनल एक्क्याऐंशी हजार सांगितले. बवणीच्या टायमाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाव आले वापस नाही.
बरं ठीक आहे, बोला बरं दादा काय म्हणणं आहे तुमचं?
त्याच्यावरती इच्छा नाही भाऊ.
अरे वासरं पाहा ना, क्वालिटी पाहा ना, क्वालिटी हलकी नाही ना.
पाहिले पाहिले पाहिले. बरं पण
बवणीच्या टायमाला देऊन टाकाल ना तुम्हाला, दोनच शब्दात व्यवहार करणार आहे.
पंच्याहत्तर ला मागू राहिले.
हा पंच्याहत्तर ला माझा शब्द एक्क्याऐंशी सांगितले.
एक्क्याऐंशी सांगून दिले मी फायनल. हा सौदानी करायचं म्हटलं
असं आहे का?
अरे मी पंच्याऐंशी सांगितले होते त्यांना.
मी फायनल त्यांना ऐंशी हजार रुपये सांगून दिले, फक्त व्यवहार व्हायला पाहिजे ऐंशी हजारला.
ठीक आहे, किती बी बोललं तर थोडं आहे. मी काय म्हणतो, फक्त बवणी करून घ्यायची, बवणीच्या टायमाला वापस पाठवायचं नाही गिरायकाला.
बरोबर.
नावावर आल्यावर वापस नाही. पंच्याऐंशी नव्वद सर्वे सांगायचे. बरं मारू का एक्क्याऐंशी ला ताप?
नाही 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 ना, नाही
बर, तुम्ही किती? आपण पंच्याहत्तर बोललोय. अहो तुम्ही नाही म्हणू नका हो.
तुम्ही आता द्या नोट घ्या
नाही ना औषध नाही, नाही म्हणू नका.
मागितले आम्ही.
फक्त जर घ्यायचं असेल.
पाडले आपले एवढ्यात होत असेल तर सांगा, नसेल होत तर मग काही इलाज नाही.
नाही ला औषध नाही दादा मग.
बरं मी काय म्हणतो, तुमची इच्छा आम्हाला पंच्याहत्तर ला पाहिजे, त्यांची इच्छा त्यांना एक्क्याऐंशी पाहिजे.
बस आहो
फक्त उजव्या हाताने बोल. दोन मिनिटं दोन मिनिटं
ऐंशी सांगू राहिले ते तोंडाला.
फक्त
ऐंशी सांगितले.
हा बरं ऐंशी
बर बर नोट सोडा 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 सोडा.
ऐकून तर घ्या. शब्द ऐका ना तुम्ही फक्त.
बरं, अजून कोण आहे परत इथं? तुम्ही हे तुमच्या बरोबर आहे का? हा, द्या हात द्या, हात द्या,
हो, द्या तुमचं.
हात द्या लोकांना.
हात द्या. हे काहीच बोलायचं नाही शेठ, फक्त तुम्हाला मनापासून द्यायचे. सकरात सकरातची नाट तोडायची तुम्हाला.
द्यायचे द्यायचे एकदम एकदम एकदम.
हे फक्त डबल सत्याला वासरे देऊन टाकले मी.
नाही ना शेट, नाही.
फक्त माझ्या घरी शब्दाला मान द्या, माझ्या शब्दाला मान द्या.
असं आहे का? बर दिले.
ठोका. नव्वद हजाराचे बिन नाहीये फक्त. मारा लाभ.
एकाहत्तर
एकाहत्तर नाही, हा, एक्क्याऐंशी. मारा एक्क्याऐंशी ची दाब.
एक्क्याऐंशी हजार
कशा धरायला लावत त्या पोरगाले.
सत्याहत्तर
एक्क्याऐंशी हजार एक्क्याऐंशी ची थाप आहे, फक्त डबल सत्याला दिलेले.
सत्याहत्तर हजारला दिले.
सत्याहत्तर सत्याहत्तर सत्यावर सत्ता.
सत्याहत्तर हजारला.
चला बांधा बाजूला, बांधा बांधा, योगा बाजूला बांधा.
नाव सांगा तुमचं, चला जरा नाव सांगा, दोन मिनिटं तिकडून घ्या, नाव सांगा.
नाव काय आपल्याला? बाजी बाई.
ओ, नाव सांगा, नाव सांगा आपलं.
बाळू उत्तमराव पानसुडे.
थोडे.
कोण- कोणतं गाव?
कोणतं गाव?
लोणी बोर्ड घेऊन आले.
हा, सत्यावर सत्ता भाऊनी केली आज, देऊन टाकले.
सत्यावर सत्ता. संक्रांताची बोवणी केलेली आहे, बोवणीच्या टायमाला देऊन टाकले. चला दादा, हार्दिक अभिनंदन संक्रांतीच्या.